तुमचं नाव सांगा.
समीर दिलीप खवले.
काय काय प्रोडक्ट वापरले आणि कशाचा प्लॉट आहे तुमचा?
ठीक आहे. आणि अ, आपण अ, भेंडीचा प्लॉट केलेला आहे.
त्याच्यात आणखी काय काय लावले?
तर आष्टर आहे त्याच्यामध्ये.
फुल लावले.
हो, फुल ह्या साईडला मका घेतलेली आहे.
आणि ह्या बाजूला काय लावले तुम्ही? मका पण लावले. बर, काय काय प्रोडक्ट वापरले तुम्ही?
हो. अ, आपण भेंडी म्हैस भेंडी आष्टर आणि मक्यासाठी सॉईल केअर सनगार्ड हे पाण्यातून घेतलं आणि त्यानंतर फवारणीसाठी सन मॅजिक सनबूस्ट आणि सनस्टिक ह्याचा स्प्रे घेतलेला आहे.
हां, ओके. हं, बर,
तर स्प्रे घेतल्यानंतर आहे ना, त्याला जे फुटवा निघालेला आहे आजपर्यंत कधी म्हणजे आ- अगोदर जी भेंडी केली होती ना, तर ह्याला कधीच फुटवा नव्हता भेटलेला.
दाखवा बरं कसा आला फोटो तुमचा. हं, कसा आहे फोटो जरा दाखवा बरं.
तर ह्या- हे बघा, इथं खालनं जे फुटवा निघालेला आहे ना, प्रत्येक ह्याला भेंडी लागलेली.
आणखी?
आणि मेन म्हणजे त्याला ना मावा होतो जास्त करून, तर माव्यासाठी ना सुपर स्ट्रायकर आणि निम ऑइल हे आपण फवारलेले आणि सनस्टिक.
ओके. हं, मी प्रिव्हेंटिव्ह वापरले म्हणजे तुमचे भेंडी आता कुठल्याही रोगाला किंवा किडीला बळी नाही पडली.
हो, कशालाच नाही, कशाला नाही.
ओके.
कीड तर आलीच नाही, मावा बी आलाच नाही, कारण का मावा येण्याच्या अगोदरच फवारणी केलेली होती.
बरं, म्हणजे एवढं वातावरण बिघडलेलं होतं, पाऊस जास्त झाला तरी पण काही फरक नाही पडला.
हो, आणि ढगाळ वातावरण असल्यामुळे जास्त काय होतं, रोग होतो.
हं,
तर तर फवारणीच्या नंतर आहे ना, असं काहीच प्रॉब्लेम आलेला नाही दुसरा.
ठीक आहे. आणि आस्टरला काय जाणं दाखवताल तुमच्या आस्टर?
आस्टरला म्हणजे आस्टर आपण पहिल्यांदाच केलेला आहे, तर त्याला जो बी फुटवा निघालेला आहे ना, तो भरपूर निघालेला आहे.
भेंडीमध्ये अंतर्गत पीक घेतले तुम्ही आस्टर, आणि त्याला तुमचं असं म्हणणं आहे की फुलं पण जास्त लागले.
हो, फुलं पण जास्त लागले. इथं हे पहा, आतमध्ये पण आहे ना, आता हा काही अजून लागलेला नाही. आता हे बघा, हे फुटवा पहा, हे पहा, आता ही एकच कांडी आहे, वरती फुटवा बघा जास्त.
एकाच कांडीला किती बरं मोजा बरं फुटवा किती त्याला?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा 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 फुलांचा फोटो आहे.
बरं बरं. आणि मक्याबद्दल काय सांगताल जरा तुमच्या मक्याबद्दल या बरं सांगा.